नमस्कार, Lokadhikar News. तृतीय महाराष्ट्र न्यास परिषदेला Shirdi येथे प्रारंभ.
तेंडुलकरजी, तमसोमा ज्योतिर्गमय, अर्थात मला अंधाराकडून प्रकाशाकडे ने, त्यावर आलेली काजळी दूर करून
श्री वेदपुरुषाय नमः. श्री नो भद्रा क्रतवो जन्तु विश्वतो.
समस्त महाजन ट्रस्टचे माननीय श्री गिरीश शहाजी, श्री जीवदेवानी देवी मंदिर संस्थानचे अध्यक्ष श्री प्रदीप तेंडुलकरजी, तमसोमा ज्योतिर्गमय, अर्थात मला अंधाराकडून प्रकाशाकडे ने, तसेच हिंदू धर्मावरील आघातांमुळे त्यावर आलेली काजळी दूर करून चैतन्यमय आणि धर्माधिष्ठित मंदिर संस्कृतीचे संवर्धन करण्याची प्रेरणा प्रत्येक हिंदू बांधवाला मिळो अशी आपण या दिव्याला प्रार्थना करूया.
माननीय उच्च न्यायालय यांचा निर्वाळा आहे, त्या निर्वाळा या प्रकरणात लागू होतो, त्याची सुद्धा दखल घेऊन त्याप्रमाणे पुढील कारवाई त्या प्रकरणात सुरू आहे. याच वर्षी एक प्रकरण पुन्हा मंदिर महासंघाच्या संज्ञानमध्ये आलं. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा शहरामध्ये बालाजी भगवानांचे मंदिर आहे, बालाजी संस्थान. या संस्थांची तब्बल तीस कोटीची जमीन विश्वस्तांनीच स्वतः विश्वस्तांनी कुळ म्हणून दा-, फक्त दहा हजार रुपयात खरेदी करून दिली. आता जमीन देवस्थानची हा जर भाग आपण बाजूला ठेवला, एखाद्या व्यक्ती व्यक्तीची जर जमीन असेल आणि ते जर कुळाला मालकी द्यायची असेल तर संबंधित तहसीलदाराला पूर्ण प्रकरण चालून कुळ खरेदीचा आदेश दिल्यानंतर ते संबंधित सहदोय निबंधक कार्यालयात खरेदी नोंदणीकृत करून घ्यावं लागते. त्याच्यानंतर सातबारा उतार्यामध्ये त्या कब्जेदाराचं किंवा कुळाचं नाव त्याच्यात येते. असे असताना विश्वस्तांनीच कुळ म्हणून स्वतः खरेदीचा आदेश पारून घेतला, पारित करून घेतला आणि कोणत्याही प्रकारची खरेदी दस्त नोंदणीकृत न करून घेता फक्त आदेशाच्या भरोशावर सातबारामध्ये फेरफार करून संस्थांचं नाव सुद्धा त्या सातबारा उतार्यातून कमी करून घेण्यात आलं.
भारतामध्ये एकही मस्जिद सरकारच्या ताब्यात नाही, एकही चर्च सरकारच्या ताब्यात नाही आणि शेकडो हजारो कोटींचे व्यवहार त्या ठिकाणी एनजीओच्या माध्यमातून होतात, त्याची चौकशी होत नाही. आणि आमच्या भक्तांनी दिलेलं दान जे मंदिराकरता दिलेलं आहे, जे देवस्थान करिता दिलेलं आहे, मग ते देवाकरता खर्च व्हायला पाहिजे, त्याऐवजी आणि तो पैसा दुसरीकडं वापरला जातो, हे दुर्दैव आहे. मंदिरामध्ये दिलेलं दान ठीक आहे, एखाद्या मंदिरामध्ये जास्त दान असेल तर दुसऱ्या छोट्या मंदिराला देता येईल, किंवा एखादं संस्कृत विद्यालय तिथं आपलं करता येईल, मुलांना आध्यात्मिक संस्कार देता येतील त्या पैशामध्ये. भक्तांनी दान दिलेला पैसा सरकारने ताब्यात घेण्याचं कारण काय? सरकारला विकास करण्याकरता सरकारने टॅक्स लावलेले आहेत ना.